श्री स्वामी समर्थ. मी वैशाली तुमचं एका नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. तर आज आहे स्वामी समर्थ प्रकट दिवस. तर आज अशी आम्ही देवपूजा केली आहे बघा. छान अशी देवपूजा केली आज स्वामी महाराजांची.
पप्पा बसला ना, पप्पा थकला ना.
अशी छान देवपूजा केली बघा, किती सुंदर केली आज देवपूजा स्वामिनीच्या पप्पांनी केली आज.
आवा आवा, आपका सामान को लेके जावा जावा जावा, आवा आवा दीदी, आपका
<laughs> ते कसे खेळत आहेत दोघं जण.
जावा सामने जावा जावा, टाटा टाटा टाटा. हमरा सामने को टाटा काजी. हमरा सामने, हमरा सामने बहुत डेंजर आदमी है, बहुत डेंजर है. वो लड़ती <laughs> इथे काव का दे लड़.
हा, शिरकुर्मा बघा. आज रमजान आहे ना, भाभीने दिलं शिरकुर्मा. कसं आहे, कसं आहे स्वामिनी, कसं आहे ग शिरकुर्मा, कसं आहे? छान आहे, टेस्टी आहे ना?